फुरसुंगी येथील ग्रामस्थ मागील 17 दिवसांपासून फुरसुंगी कचरा डेपोत कचरा टाकू देत नाहीयेत. या प्रश्नावर अनेक वेळा महापालिका आणि ग्रामस्थांमध्ये बैठकी झाल्या, मात्र सर्व बैठका निष्फळ ठरल्या आहेत. यानंतर आता पालकमंत्री गिरीश बापट हे महापौर, स्थायी समिती अध्यक्ष आणि प्रशासनाशी चर्चा करणार आहेत.
उरुळी देवाची आणि फुरसुंगी येथील कचरा डेपोमध्ये कचरा टाकण्यास 17 दिवसापासून ग्रामस्थ विरोध करतायत. हा कचरा प्रश्न मार्गी लागावा यासाठी 17 दिवसाच्या कालावधीत विविध आंदोलनं नागरिकांकडून करण्यात आली. यावर तोडगा काढण्यासाठी महापौर आणि प्रशासनाच्या वतीनं अनेक वेळा ग्रामस्थांसमवेत बैठक घेण्यात आली. मात्र ग्रामस्थ पहिल्या दिवसापासून आपल्या मागण्यांवर ठाम असून पुण्यातील कचरा येथे टाकू दिला जाणार नाही, तसेच कचरा डेपो बंद करा या भूमिकेवर ग्रामस्थ अद्यापही ठाम आहेत. दरम्यान हा तिढा सोडवण्यासाठी महापौर मुक्ता टिळक यांनी पिंपरी येथील कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्र्यांकडे कचरा प्रश्न मांडला होता. त्यावेळी पालकमंत्री ग्रामस्थ आणि तुम्ही चर्चा प्रश्न सोडवा असे आदेश त्यांनी दिले होते. त्यानंतर पालकमंत्र्यांकडून कोणत्याही प्रकारची भूमिका किंवा निर्णय घेण्यात आला नाही. मात्र आता महापौर मुक्ता टिळक तसेच पालकमंत्री गिरीश बापट हे परदेश दौऱ्यावर जात असल्यानं मोठं संकट निर्माण झालंय. त्यानंतर आता महापौर, स्थायी समिती अध्यक्ष आणि प्रशासनासमवेत कचरा प्रश्नावर पालकमंत्री चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे पालकमंत्री पुणेकरांना कचरा कोंडीतून बाहेर काढणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Sharp news, Pune.